नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व काही ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर बघूया आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामी आपल्याला कशा पद्धतीने मदत करतात, आपल्या छोट्या छोट्या गोष्टींची कशा पद्धतीने काळजी घेतात हे मी सांगणार आहे. आणि याचीच प्रचिती आणणारा हा छोटासा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवला आहे. कृपया व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. तर प्रत्येक गुरुवारी मी स्वामींच्या मठामध्ये दर्शन घेण्यासाठी जात असते. पण एके दिवशी काय झालं की मी पर्स तर घेऊन गेले होते, पण त्यामध्ये नेहमी माझ्या सुट्टे वगैरे पैसे असतात, पण त्या दिवशी माझ्या पर्समध्ये एकही रुपया सुट्टा नव्हता आणि हे मला माहीत नव्हतं. आणि फक्त एकच नोट होती, ती 500 रुपयाची नोट होती आणि मी तशीच मठामध्ये गेले होते. तर गेल्यानंतर बाहेर मठाच्या बाहेर एक दादा उभे होते आणि त्यांनी गोमाता आणलेली, म्हणजेच एक गाई होती त्यांच्यासोबत. आणि ते दादा मला म्हणाले की ताई काहीतरी दान करा, गोमातेसाठी काहीतरी दान करा. आणि मी त्यावेळेला पर्स खोलली आणि बघते तर काय, माझ्या पर्समध्ये काही सुट्टे पैसे नव्हते. होती ती फक्त 500 रुपयांची नोट होती. आणि मला ते खूपच वाईट वाटलं की दादांना मी देऊ शकत नव्हते. तरीसुद्धा मी दादांना बोलले, दादा मी मठात जाऊन येते आणि नंतर तुम्हाला काहीतरी देते, असं बोलून मी दादांना मठामध्ये निघून गेले. तिथे जात असताना बाहेर एक मठाच्या बाहेर एक आजी बसल्या होत्या, त्यासुद्धा माझ्याकडे पैसे मागत होत्या. त्यांनासुद्धा मी हेच सांगितलं, मी मठात जाऊन येते आणि नंतर तुम्हाला देते, असं बोलून मी आतमध्ये गेले. आतमध्ये गेले असताना तिथे अजून एक बसल्या होत्या आजी, त्यासुद्धा माझ्याकडे पैसे मागत होत्या आणि त्यांनासुद्धा मी तेच सांगितलं आणि आतमध्ये निघून गेले. तर अशा प्रकारे माझ्याकडून 3 लोकांनी दान मागितलेलं होतं. अशा पद्धतीने 3 लोकांनी माझ्याकडून दान मागितलेलं होतं आणि मी त्यांना पैसे सुट्टे नसल्यामुळे काहीही देऊ शकले नाही. आणि तसेच मी मठात गेले, आतमध्ये गेले, स्वामींना नमस्कार केला, प्रदक्षिणा घेतली आणि स्वामींना बोलले, स्वामी आज माझ्याकडून 3 लोकांनी दान मागितलेलं आहे आणि माझ्याकडे तर फक्त 500 रुपयाची नोट आहे आणि तुम्हाला तर हे सगळं माहीतच असतं, तुम्ही तर अंतर्यामी आहात, आता सांगा मी काय करू. 500 रुपयाची नोट मी देऊ शकत नव्हते, कारण ती मला गरजेची होती आणि ते सुट्टे पैसे आणण्यासाठी तिथे कुठेही काही गोष्ट नव्हती. आणि स्वामींना बोलले, स्वामी आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा, मला त्या तिघांनाही काही ना काहीतरी दान द्यायचं आहे आणि माझ्याकडे पैसे पण सुट्टे नाही आहेत. तर अशा पद्धतीने मी स्वामींना नमस्कार केला.
आणि मला असं वाटलं की परत एकदा आपण प्रदक्षिणा घालूया आणि परत एकदा मी प्रदक्षिणा घालण्यासाठी उठले. प्रदक्षिणा घालत असताना पाठीमागच्या साईडला कधीही प्रसाद ठेवला जात नाही. अगदी स्वामींची मूर्ती पुढे आहे आणि पुढे आहे आणि तिथे थोडासा गेट टाईप थोडंसं केलेलं आहे, त्यामुळे सर्व आतमध्ये ठेवावं लागतं आणि ते फक्त सेवेकरीच तिथले काढू शकतात किंवा घेऊ शकतात, आपण तिथे हात लावू शकत नाही. आणि साक्षात तिथे <laughs> 3 केळी दिसली मला, छोटी विलायची केळी असतात ती, आणि कधीही पाठीमागच्या साईडला आतापर्यंत दिसली नव्हती तशी ती केळी मला दिसली. आणि मला अचानक बाहेर थांबलेले ते तिघेजण आठवले आणि मी इकडे तिकडे बघितलं तर थोड्या महिला होत्या, पण मला काही माहीत नाही, माझ्या मनात आलं आणि मी ती 3 केळी उचलली, प्रसादाच्या स्वरूपात स्वामींना नमस्कार केला आणि मी त्यांची माफी मागितली आणि त्यांना बोलले, स्वामी ही 3 केळी मला त्या 3 लोकांना द्यायची आहे म्हणून मी हे उचलत आहे, तुमचा प्रसाद स्वरूप मी घेत आहे. आणि मी ती केळी घेतली आणि नंतर स्वामींच्या समोर पुढे येऊन बसले आणि त्यांना नमस्कार केला. स्वामींना नमस्कार केला आणि खूप आनंद झाला होता मनाला की मला काहीतरी त्या लोकांना देता येणार आहे आणि स्वामींनीच तो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला होता, म्हणून स्वामींचे आभार मानले, थोडंसं नामस्मरण केलं आणि मी बाहेर पडले. बाहेर आल्यानंतर त्या एक आजी होत्या, त्या तशाच तिथेच होत्या. मग त्यांना मी त्यातली एक केळी काढून दिली आणि पुढे आले. पुढे आल्यानंतर ते दुसऱ्या एक आजी होत्या, त्यासुद्धा तिथेच होत्या, त्यांनासुद्धा मी एक केळी दिली. आणि माझ्या मनामध्ये असा विचार येत होता की मला गोमातेला काहीतरी द्यायचं आहे, जे मी मला पहिल्यांदा मी त्या दादांना बघितलं होतं, त्यांच्यासाठी ते असतील की नसतील हा विचार जरा थोडीशी शंका माझ्या मनामध्ये वाटत होती. पण मी पुढे आले तर ते दादा आणि ती गोमाता तिथेच होती. तिथे आल्यानंतर एक केळी राहिलेली होती आणि मी त्यांना बोलले, दादा माझ्याकडे पैसे तर सुट्टे नाही आहेत, पण हे केळ प्रसादाच्या स्वरूपात मी तुम्हाला देते आहे, हेच तुम्ही गोड मानून घ्या. मग ते दादांनी ते घेतलं, गोमातेला चारत होते. गोमाता काही खात नव्हती, पण ते दादांनी तो प्रसाद म्हणून खाल्ला. मला खूप आनंद झाला आणि मी तिथून तशीच निघाले. एवढा आनंद वाटला त्यावेळेला की स्वामींनी साक्षात माझं म्हणजे जे काही प्रॉब्लेम होता, छोटासा अगदी प्रॉब्लेम होता, पण तो किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपले स्वामी आपल्याला मदत करतात. पाठीमागच्या साईडला कधीही केळी न दिसलेली, त्या दिवशी ती केळी कोणीतरी ठेवली होती. कदाचित ह्या तिघांचं देण्यासाठीच, दान देण्यासाठीच असतील. स्वामींची लीला अगाध आहे. तर अशा पद्धतीने असा माझा छोटासा अनुभव होता, तो मी तुमच्याशी शेअर केला. आणि यामध्ये खरंच स्वामी आहेत आणि त्याची प्रचिती वारंवार येत असते स्वामी भक्तांना. आणि आपले स्वामी आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधनं बाहेर कसे काढतात याची प्रचिती येते आणि सर्वांनाच असे अनुभव येतात. जर तुम्हालाही असे अनुभव येत असतील तर माझ्याशी व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करून ते अनुभव तुम्ही शेअर करू शकता. व्हॉट्सॲप नंबर मी इथे देत आहे. आणि कसा वाटला अनुभव हा नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये आणि चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. अशा पद्धतीने मी हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.